नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व यावर आधारित गेस प्रॅक्टिस सेट आठव्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण अधिक काठिण्य पातळीचे मानसशास्त्र विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. आत्तापर्यंतच्या सात सेटमध्ये आपण प्रश्न, चार पर्याय, त्यांचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. इथून पुढं आपण आपलं जे लेक्चर असणार आहे त्याची काठिण्य पातळी वाढवणार आहोत. तर येणाऱ्या एक्झाममध्ये जे की I B P S घेणार आहे त्या एक्झाममध्ये ज्या काठिण्य पातळीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील त्यापेक्षा नक्कीच थोडेसे जास्त काठिण्य पातळीचे प्रश्न आपल्या इथून पुढच्या सर्व लेक्चर्समध्ये होणार आहेत. तर आपल्या वीस लेक्चर्सच्या सिरीजनंतर आपण एक मॅरेथॉन सिरीज घेणार आहोत. तर त्या ठिकाणी पहा, मॅरेथॉन लेक्चरमध्ये आत्तापर्यंतचे सर्व प्रश्न आणि तुमच्या एक्झामच्या ओरिएंटेड जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते देखील त्याच्यामध्ये ॲड करू. तर अशा प्रकारे आपण येणाऱ्या टेट परीक्षेची तयारी करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पुस्तकाची किंवा आणखीन दुसरा कोणता व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता लागणार नाही, याची काळजी हे प्रश्न बनवताना मी घेतलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोज येणारे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसंच आपण मॅथ्स आणि रिझनिंगसाठी दररोज व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामधले जेवढे काही अवघड टॉपिक्स आहेत जवळपास आपण सर्वच टॉपिकचे प्रश्न त्याच्यामध्ये घेतोय, परंतु जे स्कोरिंग टॉपिक आहेत त्या सर्व टॉपिकचे प्रश्न, मिक्स प्रश्न आपण दररोज आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. त्याच्यामुळे तुमचे गणित, बुद्धिमत्ता आणि मानसशास्त्र या विषयांची संपूर्ण तयारी आपल्या या चॅनलवरून होणार आहे. ठीक आहे, तर आता प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न जास्त काठिण्य पातळीचे असतील, जास्त लांबीचे असतील आणि नवीन प्रश्न असतील जे की तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये कोणत्याही व्हिडिओमध्ये कदाचित पाहिलेले नसतील. त्याच्यामुळं प्रश्न सोडवत असताना पहा, या ठिकाणी आपण पेपरमध्ये प्रश्न पाहिलेला आहे असं समजून त्या ठिकाणी उत्तर काढण्याचा विचार करायचा आहे आणि कशा प्रकारे मी या ठिकाणी तुमचा अप्रोच डेव्हलप करतोय ते देखील तुम्ही समजून घ्यायचे. तर पहा, एक्झाममध्ये आपण प्रश्न पाहिल्या पाहिल्या आपल्याला पाच ते दहा सेकंदामध्ये मानसशास्त्र विषयाचं उत्तर आलं पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त कठीण प्रश्नांचा सराव आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करून घेतोय. चला, जास्त वेळ न घेता सुरुवात करूया व्हिडिओला. चला, पहिला प्रश्न आहे, सोळा वर्षाचा आर्यन अचानक शाळेला येण्याचे टाळतो, घरात एकटाच राहतो, त्याच्या मित्रमैत्रिणींशी आणि कुटुंबाशी त्याचे बोलणे कमी झाले आहे. या वर्तनामागे खालीलपैकी कोणती मानसशास्त्रीय स्थिती असण्याची शक्यता आहे ज्यासाठी व्यावसायिक मदतीची आवश्यकता भासेल? तर पहा, पर्याय आहेत सामान्य किशोरवयीन बदल, यानंतर तीव्र अंतर्मुखता, सामाजिक चिंताविकार आणि अभ्यासाचा जास्त ताण. तर पहा, या ठिकाणी अशा प्रकारचे जे काही लक्षणं आहेत ते कोणत्या या ठिकाणी पर्यायामध्ये असतात हे आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट उत्तर पाहूया. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सामाजिक चिंताविकार किंवा त्याला डिप्रेशन, नैराश्य असं देखील म्हणतात. तर याच्यावर एक्झाममध्ये प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर पहा, सोशल अँझायटी डिसऑर्डर किंवा डिप्रेशन याची लक्षणं काय असतात ते आपण आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, सामाजिक चिंताविकार त्याला आपण सोशल अँझायटी डिसऑर्डर किंवा डिप्रेशन असं म्हणतो. तर अचानक सामाजिक संबंध तोडणे, एकटे राहणे आणि शाळेत न जाणे, ठीक आहे, हे सामाजिक चिंताविकार किंवा नैराश्याची लक्षणं असू शकतात. यासाठी व्यावसायिक म्हणजे त्या ठिकाणी प्रोफेशनल जे असतात, ठीक आहे, डॉक्टर्स असतात, सायकॅट्रिस्ट असतात, त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेणं विद्यार्थ्यासाठी आवश्यक आहे. तर या ठिकाणी सोशल अँझायटी डिसऑर्डर याची लक्षणं आपल्याला माहिती झालेली आहेत. हा विकार आपल्या वर्गातील विद्यार्थ्याला असू शकतो, त्यासाठी आपल्याला शिक्षकांना याच्याबद्दल माहिती असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. चला, पुढचा प्रश्न पाहू.
प्रश्न दुसरा, पंधरा वर्षांची सानिया स्वतःच्या दिसण्याबद्दल आणि वजनाबद्दल खूप जास्त जागरूक आहे. ती सतत आरशात बघते आणि कमी जेवण घेते. तिच्या या वागण्यामुळे तिच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. खालीलपैकी कोणती समस्या सानिया अनुभवत असल्याची शक्यता आहे ज्यासाठी तातडीने व्यावसायिक मदतीची गरज आहे? प्रश्न व्यवस्थित पहा. खालीलपैकी कोणती समस्या सानिया अनुभवत असल्याची शक्यता आहे? या ठिकाणी वर तिनं काय करत आहे ते दिलेलं आहे. तर पहा, सानिया काय करते, स्वतःच्या दिसण्याबद्दल आणि वजनाबद्दल खूप जास्त जागरूक आहे, सतत आरशात बघते, जेवण कमी करते. तर तिच्या या वागण्यामुळं तिच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. तर खालीलपैकी कोणती समस्या तिनं अनुभवत असल्याची शक्यता आहे? तर पहा, तर शक्यता पाहूया खालच्या. किशोरावस्थेतील सामान्य सौंदर्यविषयक चिंता. ठीक आहे, तर या ठिकाणी पर्याय थोडेसे कन्फ्युजिंग आहेत, व्यवस्थित पर्याय बघायचे आणि आपण इथं पेपरमध्ये आहोत असं समजून त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. थोडासा आपल्या डोक्यावर ताण पडला पाहिजे आणि पर्याय आपण एलिमिनेट करण्याचा प्रयत्न करायचा. तर पहा, किशोरावस्थेतील सामान्य सौंदर्यविषयक चिंता. ठीक आहे, किशोरावस्था म्हणजे पहा बारा ते पंधरा वर्षांचा कालावधी असतो. ठीक आहे, पंधरा वर्षाची सानिया याच्याबद्दल हे उदाहरण आहे. तर हे असू शकतं का? तर हे असू शकतं. त्याच्यानंतर खाण्याच्या विकारांची सुरुवात, उदाहरणार्थ ॲनोरेक्सिया नर्वोसा. यानंतर आत्मविश्वासाचा अभाव, मित्रांचा दबाव. तर या ठिकाणी पहा, तिला व्यावसायिक मदतीची गरज असणार आहे अशी कोणती समस्या या ठिकाणी असणार आहे असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर पहा, ती वेळेवर जेवण करत नाही. ठीक आहे, वजन कमी करण्यासाठी म्हणून जेवण करत नाही, त्याच्यामुळे तिला खाण्याच्या विकारांची जी काही सुरुवात आहे ती असण्याची शक्यता आहे. त्यासाठी डॉक्टर्सची तिला आवश्यकता असणार आहे. तर पहा, या ठिकाणी स्पष्टीकरण पाहूया. बघा, खाण्याच्या विकारांची इटिंग डिसऑर्डर्सची सुरुवात ॲनोरेक्सिया नर्वोसा या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. स्वतःच्या दिसण्याबद्दल आणि वजनाबद्दलची अत्याधिक चिंता, कमी जेवण घेणे हे खाण्याच्या विकारांचे प्रारंभिक लक्षण असू शकतं आणि त्यावर तातडीचे व्यावसायिक मदत मिळण्याची तिला आवश्यकता आहे. अशा प्रकारे या ठिकाणी स्पष्टीकरण आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. तुम्ही आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न आणि हे प्रश्न नक्कीच वेगळे असणार आहेत, त्याच्यामुळं प्रश्नांची संख्या थोडी कमी असली परंतु प्रश्न हे क्वालिटीचे पाहिजेत. आपल्याला येणाऱ्या परीक्षेत याच्यापेक्षा जास्त सोपे प्रश्न पाहायला मिळतील ही माझी खात्री आहे. त्याच्यामुळं तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा, तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच याचा फायदा होणार आहे. चला, बारा वर्षाचा नयन शाळेत कोणाशी बोलत नाही आणि शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरेही देत नाही. त्याच्या पालकांनी सांगितले आहे की तो घरीही फारसा बोलत नाही. नयनच्या या वर्तनामागे खालीलपैकी कोणती समस्या असण्याची शक्यता आहे ज्यासाठी विशेष तज्ज्ञांच्या मदतीची गरज भासेल? तर पहा, तो खूप लाजाळू आहे असं असू शकतं का या ठिकाणी? तर नाही, पर्याय ए एलिमिनेट झालेला आहे. ठीक आहे, बारा वर्षाचा नयन शाळेत कोणाशी बोलत नाही, शिक्षकांशी बोलत नाही आणि घरी पण बोलत नाही. एका ठिकाणी समजा तो शाळेत बोलत नसेल तर आपण त्याला लाजाळू म्हणू शकतो, घरी पण तो बोलत नाही, त्याच्यामुळं पर्याय ए एलिमिनेट झालेला आहे. यानंतर दुसरा पर्याय आहे निवडक मौन, सिलेक्टिव्ह म्युटिझम किंवा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर त्या ठिकाणी त्याला असू शकते. तिसरा पर्याय आहे त्याला शाळेत यायला आवडत नाही, शाळेत यायला आवडत नाही तर तो घरी बोलत नाही, त्याच्यामुळं पहा तिसरा पर्याय या ठिकाणी एलिमिनेट झाला. त्याच्यात आकलन क्षमता कमी आहे. बोलण्याचा आणि आकलन क्षमतेचा तेवढा संबंध नाही. ठीक आहे, तो घरीही बोलत नाही, शाळेतही बोलत नाही, शिक्षकांनाही बोलत नाही, त्याच्यामुळे आकलन क्षमता या ठिकाणी उत्तर येणार नाही. आपलं उत्तर काय येणार आहे? निवडक मौन म्हणजे सिलेक्टिव्ह म्युटिझम किंवा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर. निवडक मौन किंवा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर याच्याबद्दल पहा, काही विशिष्ट परिस्थितीत न बोलणे म्हणजे निवडक मौन आहे किंवा सामाजिक संवादात अडचण येणे, याला काय म्हणतात? ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असं म्हणतात. हा या ठिकाणी पहा डिसीज आहे जो की विद्यार्थ्यांना असू शकतो. तर ही एक गंभीर समस्या आहे, त्याची लक्षणं विद्यार्थ्यांमध्ये आढळू शकतात. यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. अशा प्रकारचं लक्षण विद्यार्थ्यांमध्ये असेल, लक्षण काय होतं पहा, शाळेतही बोलत नाही, विद्यार्थ्यांना बोलत नाही, शिक्षकांना बोलत नाही आणि घरी आल्यावर देखील तो शांत असतो, बोलत नाही. तर अशा प्रकारचं लक्षण कशामध्ये असतं? ऑटिझममध्ये असू शकतं. यानंतर किशोरवयीन विद्यार्थ्यांमध्ये आत्महत्येच्या विचारांची वाढती समस्या दिसून येते. शिक्षकांनी अशा विद्यार्थ्यांची ओळख कशी करावी आणि त्यांना मदत कशी करावी, असे दोन प्रश्न आहेत. ओळख कशी करावी, कोणाला समस्या असू शकते आणि त्यांची मदत कशी करावी. पर्याय पहिला आहे, जे विद्यार्थी शांत आणि एकटे राहतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे. दुर्लक्ष करणे या ठिकाणी निगेटिव्ह पर्याय आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी ऑप्शन ए एलिमिनेट झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या वर्तनातील अचानक बदल, उदाहरणार्थ निराशा, सामाजिक संबंध तोडणे, नकारात्मक बोलणे यावर लक्ष ठेवावे आणि शाळेतील समुपदेशकाशी संपर्क साधावा. सर्वात पॉझिटिव्ह पर्याय पहा या ठिकाणी हाच वाटतोय. बघूया पुढचे पर्याय बघू. अशा विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा द्यावी. ठीक आहे, हे चुकीचं आहे. पहा, कठोर शिक्षा दिल्यानंतर विद्यार्थी कुठलेही त्या ठिकाणी सांगितलेलं काम करत नाहीत. ठीक आहे, जे आपण सांगतो त्याच्यापेक्षा विद्यार्थी जास्त उद्धट होतात, उलट्या गोष्टी करतात. याबाबत पालकांना सांगून आपली जबाबदारी टाळावी. जबाबदारी टाळणे देखील निगेटिव्ह पर्याय आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी उत्तर बरोबर काय असणार आहे? पर्याय ब असणार आहे. तर पहा, शाळेमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या वर्तनातील अचानक बदल, उदाहरणार्थ निराशा, सामाजिक संबंध तोडणे, नकारात्मक बोलणे यावर लक्ष ठेवावं आणि काउन्सिलर जे आहेत त्यांच्याशी शिक्षकांनी संपर्क साधला पाहिजे. आत्महत्येचे विचार गंभीर असू शकतात आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या वर्तनातील बदलावर लक्ष ठेवून त्वरित व्यावसायिक मदत मिळवून देणे महत्त्वाचे आहे. ठीक आहे, हे काय माझं काम नाही, शाळेच्या बाहेरचं काम आहे. अशा प्रकारे शिक्षकांनी जबाबदारी टाळून चालणार नाही किंवा पालकांना फक्त सांगून चालणार नाही, शिक्षकांनी या गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, शाळेत सायबर बुलिंगच्या घटना वाढत आहेत. विद्यार्थ्यांच्या सामाजिक आणि भावनिक सुरक्षित सुरक्षिततेसाठी शिक्षकांनी काय उपाययोजना करायला पाहिजे? तर पहा, सायबर बुलिंग म्हणजे काय आहे? तर सायबर बुलिंग म्हणजे त्याच्यामध्ये पहा, ऑनलाईन एखाद्याला धमकावणे, एखाद्याची समजा काही पर्सनल माहिती असेल ती सार्वजनिक करणे, एखाद्याला समजा एखाद्याची चेष्टा करणे, एखाद्याला ट्रोल करणे आपण त्याला म्हणू शकतो. याला काय म्हणतात? सायबर बुलिंग असं म्हणतात. तर शाळेमध्ये सायबर बुलिंगच्या घटना वाढत आहेत. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या सामाजिक आणि भावनिक सुरक्षिततेसाठी विद शिक्षकांनी काय उपाययोजना करावी असा प्रश्न आहे. तर पहा, पहिला पर्याय आहे शिक्षकांनी मोबाईल आणि इंटरनेट वापरण्यास बंदी घालावी. ठीक आहे, कदाचित हा पर्याय बरोबर असू शकला असता, परंतु पहा शिक्षक अशा गोष्टी करू शकत नाहीत. मोबाईल आणि इंटरनेट पूर्ण वापरायचं बंद करा. पालकांकडे आज मोबाईल आहेत, विद्यार्थ्याकडे मोबाईल येतात. शाळेमध्ये असल्यानंतर जरी मोबाईल नसले तरी घरी गेल्यानंतर मुलांना मोबाईल त्या ठिकाणी भेटतातच. त्याच्यामुळं पहा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मोबाईल आणि इंटरनेट वापरण्यास बंदी घालावी या ठिकाणी ही गोष्ट प्रॅक्टिकल वाटत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं पर्याय ए जो आहे तो एलिमिनेट झालेला आहे. पर्याय ए या ठिकाणी एलिमिनेट झालेला आहे. दुसरा पर्याय पहा, सायबर बुलिंगच्या धोक्याविषयी आणि त्यांच्या परिणामाबद्दल विद्यार्थ्यांना जागरूक करावे आणि तक्रार निवारणासाठी एक सुरक्षित यंत्रणा तयार करावी. हा पर्याय जरा पॉझिटिव्ह वाटतोय. ठीक आहे, यानंतर ज्या विद्यार्थ्याकडून सायबर बुलिंग होत आहे त्यांना शाळेतून काढून टाकणे. शाळेतून काढून टाकले म्हणजे तो पर्याय चुकीचा असतो. कुठल्याच या ठिकाणी प्रॉब्लेमचं सोल्युशन शाळेतून काढून टाकणे हे नसतं. या समस्येकडे दुर्लक्ष करावे हा देखील निगेटिव्ह पर्याय आहे. मी सांगितल्याप्रमाणे निगेटिव्ह जेवढे पर्याय असतात, नकारात्मक गोष्टी ज्या ज्या पर्यायामध्ये बोललेल्या असतात ते पर्याय पहिल्यांदा एलिमिनेट करायचे. आपण समजा परीक्षेत आहोत तर तुम्हाला पहा या ठिकाणी पहिल्या पहिल्या पाच सेकंदामध्ये उत्तर येणार आहे की दोन पर्याय या ठिकाणी निगेटिव्ह आहेत. बंदी घालणे, बंदी घालणे हा शब्द निगेटिव्ह आहे. शाळेतून काढून टाकणे हा शब्द निगेटिव्ह आहे. दुर्लक्ष करणे हा शब्द निगेटिव्ह आहे. आपलं उत्तर काय आलं, ब आलेलं आहे. अशा प्रकारे पर्याय एलिमिनेट करायचे आणि पटकन उत्तर काढायचं, जेणेकरून मॅथ्स आणि रिझनिंगला तुम्हाला वेळ थोडासा शिल्लक राहील. सायबर बुलिंगच्या धोक्याविषयी आणि त्यांच्या परिणामाबद्दल विद्यार्थ्यांना जागरूक करावे आणि तक्रार निवारणासाठी एक सुरक्षित यंत्रणा तयार करावी हे उत्तर बरोबर आहे. स्पष्टीकरण, सायबर बुलिंग एक गंभीर समस्या आहे आणि त्याबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि तक्रार निवारणासाठी सुरक्षित व्यवस्था निर्माण करणे आवश्यक आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. Attention deficit hyper activity disorder, ज्याला की ए डी एच डी म्हणतो. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे ए डी एच डी काय आहे, ते एक न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे. पहा, तर ए डी एच डी विद्यार्थ्यांना असतो. तर त्या ठिकाणी पहा, असलेल्या विद्यार्थ्यांना सामाजिक आणि भावनिक व्यवस्थापनासाठी शिक्षकांनी वर्गात कोणत्या अनुकूल बदल करणं आवश्यक आहे. ए डी एच डी म्हणजे काय? ए डी एच डी म्हणजे विद्यार्थ्यांना, लक्ष द्या, न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे आणि त्या न्यूरोलॉजिकल म्हणजे मेंदूशी संबंधित कंडिशन आहे. अशा विद्यार्थ्यांना अटेन्शन देण्यामध्ये, लक्ष केंद्रित करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. एवढंच लक्षात ठेवा, ए डी एच डी लक्ष देण्यात, लक्ष केंद्रित करण्यात प्रॉब्लेम येतो. तर पहा, शिक्षकांनी वर्गात कोणता अनुकूल बदल करण्याची आवश्यकता आहे अशा विद्यार्थ्यांसाठी? तर पर्याय पहिला आहे, त्याला वर्गात सर्वात मागे बसवणे जेणेकरून तो इतरांना त्रास देणार नाही. चुकीचा पर्याय आहे, निगेटिव्ह पर्याय आहे. त्याच्याकडून जास्त अपेक्षा न ठेवता आणि त्याला त्याच्या गतीनुसार शिकू देणे, की बाबा याला ऑलरेडी प्रॉब्लेम आहे, मग तो करेल तर करेल, नाही तर नाही करेल, अशा प्रकारे करायचं का? तर नाही, शिक्षकांनी ही गोष्ट करायला नाही पाहिजे. स्पष्ट आणि लहान सूचना देणे, कामात कामाचे लहान भाग करणे आणि सकारात्मक प्रतिक्रिया देणे हे या ठिकाणी उत्तर असणार. स्पष्ट आणि लहान सूचना का द्यायच्या? त्याला लक्ष केंद्रित करण्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मेंदूशी संबंधित तो प्रॉब्लेम आहे. स्पष्ट सूचना देणे ज्याने तो कन्फ्यूज होणार नाही, लहान सूचना देणे ज्याच्यामुळे त्याचं लक्ष केंद्रित राहील, लक्षात राहील, कामांचे लहान भाग करणे ज्याच्यामुळे त्याला ताण येणार नाही आणि सकारात्मक प्रतिक्रिया देणे ज्याच्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढेल, बरोबर. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी पर्याय ड आहे त्याला सतत नकारात्मक प्रतिक्रिया देणे जेणेकरून तो सुधारण्याचा प्रयत्न करेल. हे देखील चुकीचं आहे. शिक्षक अशा प्रकारे करत नाहीत आणि या ठिकाणी करायलाही नाही पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे नकारात्मक पर्याय आहे. आपलं उत्तर काय असणार आहे? क असणार आहे. पहा, चला तर आपण हे प्रश्न एकत्रित केलेले आहे, परंतु या ठिकाणी स्पष्टीकरण देत असताना सर्वच गोष्टी काही मी आधी तयारी केलेल्या नसतात की बाबा मला या या प्रश्नांचा अशा प्रकारे स्पष्टीकरण द्यायचे. या ठिकाणी पहा की आपण टेटचा पेपर देतोय, मला समजा ऑन the spot समोर प्रश्न आला तर मी कशा प्रकारे विचार करतो, माझा प्रश्न सोडवताना अप्रोच कसा असला पाहिजे. आता मी हे प्रश्न सोडवतो तेव्हा माझा अप्रोच कसा आहे ते फक्त मी तुम्हाला बोलून दाखवतो, बरोबर. हे काय तयारी करून बोलण्याची गोष्ट नाही, ह्या गोष्टी ऑन the spot येत असतात. त्याच्यामुळे मी अशा प्रकारे विचार करतो की तसाच विचार तुम्ही थोडासा केला म्हणजे कमीत कमी वेळामध्ये प्रश्न आपल्याला सॉल्व सॉल्व्ह होतील. ठीक आहे, तर हे मानसशास्त्राचे प्रश्न सोडवण्याचा अप्रोच आपण ह्या व्हिडिओमधून शिकायचा आहे. प्रश्न इथं पाहिला तोच आला पाहिजे असं नाही, प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा आहे, नवीन प्रश्न आला, मोठा प्रश्न आला, कसा वाचायचा लवकर आणि पटकन पर्याय कसे एलिमिनेट करायचे. ठीक आहे, असा कोणताही नवीन तुम्ही एखादा प्रश्न द्या तरी देखील समजा दहा प्रश्न दिले तर त्यातले नऊ प्रश्न तर आपण लगेच सोडवू शकतो. ठीक आहे, जर आपला अप्रोच अशा प्रकारचा असेल तर. फक्त तुम्ही अप्रोचवर लक्ष द्यायचं की कशा प्रकारे आपण पर्याय एलिमिनेट करतोय आणि प्रश्न सोडवत असताना आपण जे काही पॉझिटिव्ह पर्याय आहेत त्यांच्यावर जास्त लक्ष केंद्रित करतोय. ठीक आहे, शेवटचं वाक्य बघायचं कधी पण, प्रश्न जो असतो त्याचं शेवटचं वाक्य बघायचं कधी पण. पहा, वर्गात कोणते अनुकूल बदल करण्याची आवश्यकता आहे. मोठा जर प्रश्न आला तर समजा आता याच्या आधीचे प्रश्न मोठे होते, तर मोठा प्रश्न आपल्या कदाचित लक्षात राहत नाही, एक्झाममध्ये आपण ऑलरेडी गडबडीत असतो, त्याच्यामुळे शेवटचं वाक्य बघायचं, शेवटचं वाक्य बघायचं आणि बाकीचे पर्याय बघायचे सगळे. ठीक आहे, कोणता अनुकूल बदल करण्याची आवश्यकता आहे. तर ठीक आहे, या ठिकाणी अनुकूल बदलामध्ये आपलं उत्तर काय येणार आहे? क येणार आहे. अशा प्रकारे परीक्षेत आपला अप्रोच असला पाहिजे. स्पष्टीकरण पहा, ए डी एच डी असलेल्या विद्यार्थ्यांना संरचित आणि सकारात्मक वातावरणाची गरज असते. स्पष्ट सूचना आणि लहान कामामुळं त्यांचं लक्ष केंद्रित राहण्यामध्ये मदत होते. यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना गटामध्ये काम करण्यास सांगतात, परंतु काही विद्यार्थी एकमेकाचे ऐकत नाहीत आणि वाद घालतात. गटकार्य यशस्वी होण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? पहा, शिक्षकांनी काय करायचे? गटातील सदस्यांना त्यांच्या आवडीनुसार काम वाटून द्यावे. आता बघा, परत एकदा सांगितल्याप्रमाणे गटकार्य यशस्वी होण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? प्रॉब्लेम काय आहे? गटामध्ये काम करण्यास सांगतात परंतु विद्यार्थी एकमेकांचं ऐकत नाहीत. तर शिक्षकांनी गटकार्य यशस्वी होण्यासाठी काय करायचं आहे? गटातील सदस्यांना त्यांच्या आवडीनुसार काम वाटून द्यावे. हे पॉसिबल आहे का? पहा, सर्वांनाच त्यांच्या आवडीनुसार. समजा एकच गट एकच गटामध्ये दोन तीन विद्यार्थ्यांना एकच काम आवडत असेल तर काय करायचं? त्याच्यामुळे हे काय या ठिकाणी प्रॅक्टिकल असू शकत नाही. ठीक आहे, गटकार्यामध्ये हा पर्याय या ठिकाणी एलिमिनेट झालेला आहे. गटातील नियमाविषयी सुरुवातीलाच चर्चा करावी आणि त्यांचे महत्त्व सांगावे. जे विद्यार्थी वाद घालत आहेत त्यांना शिक्षा द्यावी, चूक आहे. गटकार्य रद्द करून विद्यार्थ्यांना वैयक्तिक काम द्यावे, चूक आहे. प्रश्नच आपला आहे या ठिकाणी गटकार्याचा, त्यामुळे गटकार्य रद्द करण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळं गटातील नियमाविषयी सुरुवातीलाच सांगायचं आणि चर्चा करायची. त्याच्यामुळे काय होतं, मुलांना नियमाचे महत्त्व कळतं की काय महत्त्वाचे नियम आहेत, गटकार्याचे सिरियसनेस काय आहे ते मुलांना कळते, बरोबर. स्पष्टीकरण, गटकार्याचे नियम आणि त्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितल्यास ते अधिक सहकार्याने काम करू शकतील आणि वाद कमी होतील.
चला पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. अकरा वर्षाचा रोहन नेहमी शाळेत येण्यास टाळाटाळ करतो आणि पोटदुखीचे कारण सांगतो, यामागे कोणते भावनिक कारण असू शकते? तर अकरा वर्षाचा रोहन काय करतो, नेहमी शाळेमध्ये येण्यास टाळाटाळ करतो आणि पोटदुखीचे कारण सांगतो. तर पहा, शाळेमध्ये न येण्याचं कारण कदाचित मानसिक असू शकतो, परंतु पोटदुखी कशी आहे, शारीरिक आहे. तर ठीक आहे, या ठिकाणी एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. तर पर्याय आहेत, त्याला शाळेतील अभ्यास आवडत नाही, त्याला शिक्षकांची भीती वाटते, त्याला शाळेतील वातावरणाचा ताण किंवा चिंता त्याला जाणवू शकते, त्याच्या घरी कुणाशी तरी भांडण झालेले आहे. तर अभ्यास आवडत नाही या ठिकाणी हे देखील कारण असू शकतं, परंतु शाळेमध्येच येण्याचा त्या ठिकाणी तो टाळाटाळ करू शकतो. मुलं शाळेतून काही काही अभ्यास जरी नाही केला तरी सुद्धा शाळेतील वातावरणामुळे मुलं शाळेमध्ये येतात. त्याच्यामुळं पहिला पर्याय या ठिकाणी उत्तर नसणार आहे. त्याला शिक्षकांची भीती वाटते, त्याला शिक्षकांची भीती वाटते तरी देखील मुलं शाळेमध्ये येऊ शकतात. मुलं शाळेमध्ये आल्यानंतर काय करतात, तर विद्यार्थ्यांना आपले जे समवयस्क मुलं आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलतात, त्यांच्यासोबत गप्पा मारतात, खेळतात, विविध उपक्रम त्याच्यामध्ये सहभागी होतात, परिपाठात सहभागी होतात, आपल्या आवडीच्या गोष्टी करतात. ठीक आहे, त्याच्यामुळे शिक्षकांची भीती वाटते फक्त म्हणून विद्यार्थी शाळेमध्ये येण्यास टाळाटाळ करतो आणि टाळाटाळ करणं असू शकतं बरोबर, परंतु पोटदुखीचे कारण सांगून तो घरी बसतो. अशा प्रकारे हा दुसरा पर्याय या ठिकाणी एलिमिनेट झालेला आहे. यानंतर शाळेतील वातावरणाचा ताण किंवा चिंता त्याला जाणवू शकते. वा ताण शिक्षकांचा पण असू शकतो, ताण शिक्षकांचा पण असू शकतो, परंतु लक्षात घ्या या ठिकाणी दुसरा जो पर्याय आहे थोडासा संकुचित आहे आणि तिसरा पर्याय थोडासा ब्रॉड आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे, पर्याय क येणार आहे. चला याचं स्पष्टीकरण थोडक्यात पाहूया. अनेकदा भावनिक ताण आणि चिंता शारीरिक लक्षणांच्या रूपामध्ये प्रकट होतात, जसे की पोटदुखी. ठीक आहे, शाळेतील वातावरणाचा ताण असेल किंवा चिंता असेल तर त्याचं रूपांतर कशामध्ये होतं, शारीरिक लक्षणांच्या रूपामध्ये विद्यार्थ्याकडून ते प्रकट होत असतं. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पहा, एका शाळेत समावेशक शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन हे धोरण लागू केले आहे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सामाजिक आणि भावनिक समायोजनासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणती कृती करणे सर्वाधिक महत्त्वाचे आहे? तर पहा, पर्याय आहेत त्यांना इतर सामान्य विद्यार्थ्यांपेक्षा वेगळे उपक्रम देणे, त्यांच्या मर्यादावर जास्त लक्ष केंद्रित करणे आणि सहानुभूती दर्शवणे, त्यांच्या क्षमता ओळखून त्यांना प्रोत्साहन देणे आणि शाळेतील सर्व उपक्रमामध्ये संधी देणे, यानंतर त्यांच्यासाठी विशेष शिक्षकांची नेमणूक करणे आणि इतर शिक्षकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. पहा, या ठिकाणी निगेटिव्ह पर्याय पहिल्यांदा एलिमिनेट करा, शिक्षकांनी दुर्लक्ष करणे. ठीक आहे, या ठिकाणचा हा निगेटिव्ह पर्याय या ठिकाणी आपण एलिमिनेट केलेला आहे. आता तीन पर्याय उरले. पहा, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन या ठिकाणी समावेशक शिक्षण धोरण शाळेमध्ये लागू केलेलं आहे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या विशेष गरजा असणारे जे बालकं आहेत त्यांच्यासाठी सामाजिक आणि भावनिक समायोजनासाठी कोणती कृती करणं आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. तर पहा, त्यांना इतर सामान्य विद्यार्थ्यापेक्षा वेगळे उपक्रम देणे हे या ठिकाणी भेदभाव असू शकतो, त्या त्यामुळं ऑप्शन ए देखील एलिमिनेट झाला. त्यानंतर त्यांच्या मर्यादावर जास्त लक्ष केंद्रित करणे आणि सहानुभूती दर्शवणे. तर पहा, जे काही अपंग असतात, दिव्यांग असतात, त्यांना पहा कधीही सहानुभूतीची आवश्यकता नसते. त्यांचा चेहरा जर तुम्ही कधी बघितला तर बघा नेहमी ते आनंदी असतात.
त्याच्यामुळं जे काही दिव्यांग असतात, अपंग असतात, त्यांच्या ज्या काही मर्यादा आहेत त्याच्यावर आपण लक्ष जास्त कॉन्सन्ट्रेट करणं आणि त्यांना सहानुभूती देणं हे त्यांना कधीही अपेक्षित नसतं. तर त्यांना काय अपेक्षा असतं की त्यांच्या क्षमता ओळखून त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, शाळेतील सर्व उपक्रमामध्ये समान संधी दिली पाहिजे. ठीक आहे, दिव्यांग आहे त्याच्यामुळे वेगळ्या ठिकाणी बसवा, त्याला वेगळं बोलायचं किंवा त्याला कुठं कमी लेखायचं, अशा प्रकारे त्यांना भेदभाव नको असतो आणि तीच गोष्ट शिक्षकांनी केली पाहिजे. यालाच समावेशक शिक्षण असं म्हणतात. ठीक आहे, समावेशक शिक्षणामध्ये सर्व जे घटक आहेत, जे घटक समजा दिव्यांग असू द्या किंवा काही माग राहिलेले घटक आहेत, त्यांना सोबत घेऊन एज्युकेशनच्या प्रवाहामध्ये आणणं, याला काय म्हणतात? समावेशक शिक्षण म्हणतात. तर चला, याचं स्पष्टीकरण झालं. यानंतर या ठिकाणी दिलेलं थोडं स्पष्टीकरण पाहूया. समावेशक शिक्षणाचा मूळ उद्देश हा विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे आहे. त्यांच्या क्षमतांना प्रोत्साहन देणे आणि समान संधी देणे हे त्यांच्या सामाजिक आणि भावनिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी प्रश्न दिसल्यानंतर मला त्या ठिकाणी जे स्पष्टीकरण सुचतं ते स्पष्टीकरण मी देत असतो आणि आपलं उत्तराचं स्पष्टीकरण याच्यामध्ये थोडंसं साम्य त्या ठिकाणी दिसतं. त्याच्यामुळे असं नाही की ज्या ठिकाणी जे स्पष्टीकरण दिले तेच मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. आपल्याला प्रश्न त्या ठिकाणी दिसला आणि त्याच्यानंतर आपल्याला काय काय वाटतं त्या सर्व गोष्टी या ठिकाणी मी थोडक्यात एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण त्यांनी काय होतं की आपलं जे काही स्पष्टीकरण आहे ते आणखीन जास्त चांगलं होतं आणि आपला प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे तसाच दृष्टिकोन तुमचा एक्झामसाठीचा डेव्हलप होईल, त्यासाठीचा हे स्पष्टीकरण आहेत. I hope तुम्हाला हे सर्व गोष्टी ऐकायला देखील आवडत असतील. त्याच्यामुळं तुमच्या एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न पाहिल्यानंतर प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा, प्रश्नाकडे पाहत असताना आपण पर्याय कसे एलिमिनेट करायचे या गोष्टींची एक थोडक्यामध्ये आयडिया येणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. चला प्रश्न क्रमांक दहा. एक बारा वर्षाचा मुलगा अत्यंत हट्टी आहे, ठीक आहे, आणि त्याचा कल स्वतःच्या मतावर ठाम राहण्याकडे असतो, त्याला इतरांचे ऐकणे आवडत नाही. पहा, या तीन वाक्यामध्ये व्यक्तिमत्व आलं. एक बारा वर्षाचा मुलगा जो आहे तो अत्यंत हट्टी आहे, ठीक आहे, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचा कल, त्याचा कल कसा आहे, स्वतःच्या मतावर ठाम राहण्याचा आहे, ठीक आहे, त्याला इतरांचे ऐकणे आवडत नाही, आवड देखील आली, ज्यामुळे त्याच्या कुटुंबातील आणि शाळेतील लोकांशी वारंवार वाद होतात, म्हणजे समायोजनामध्ये प्रॉब्लेम आहे. कल, आवड, व्यक्तिमत्व आणि समायोजन चारही या ठिकाणी शब्द घेऊन या ठिकाणी प्रश्न तयार करण्यात आलेला आहे. त्याच्या या व्यक्तिमत्वाच्या पैलूचा आणि सामाजिक समायोजनाच्या गरजेचा विचार करून शिक्षक आणि पालक त्याला कसे मदत करू शकतात, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा पर्याय आहेत. त्याच्या हट्टीपणाला पूर्णपणे शरण जावे, चुकीचं आहे, ठीक आहे, पूर्णपणे शरण जावे किंवा या ठिकाणी शरण गेल्यानंतर त्याचा हट्टीपणा कमी होणार आहे का, त्याला मदत होणार आहे का, तर मदत होणार नाही, ठीक आहे. त्याच्या मताचा आदर करावा, त्याला इतरांचे दृष्टिकोन शांतपणे ऐकण्यास शिकवावे, तडजोड करण्याचे महत्त्व त्याला पटवून द्यावे. तडजोड म्हणजे काय, एक प्रकारचं समायोजन आहे. पहा, त्याच्या मताचा आदर केला पाहिजे, बरोबर, त्याला इतरांचे दृष्टिकोन शांतपणे समजावून सांगितले पाहिजेत आणि काय केलं पाहिजे आपण, तर विद्यार्थ्याचं जे स्वतःचं मत आहे ते ऐकून घेतलं पाहिजे, त्याला ते महत्त्व पटवून दिलं पाहिजे.
त्याच्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय ब हे आपलं उत्तर येणार आहे. पहा, पर्याय काय आहे? त्याच्या हट्टीपणामुळे त्याला सतत शिक्षा द्यावी चुकीचं आहे, त्याच्या मताकडे दुर्लक्ष करावे, शिक्षा द्यावी, त्याच्यानंतर दुर्लक्ष करावे, शरण जावे यासारखे निगेटिव्ह पर्याय एलिमिनेट केले. जर समजा प्रथमदर्शनी आपण हे तीन पर्याय पाहिले तरी देखील आपल्याला डायरेक्ट उत्तर ब कळालं असतं. यानंतर उत्तराचं स्पष्टीकरण थोडक्यात पहा. हट्टीपणा कमी करण्यासाठी त्याला स्वतःचे मत मांडण्याची संधी देणे महत्त्वाचे आहे, पण त्याच्याबरोबर इतरांचे ऐकणे आणि समेट करणे हे देखील शिकवणं आवश्यक आहे. इतकं स्पष्टीकरण आहे. चला, महत्त्वाचा प्रश्न आहे आता. एक तेरा वर्षाची मुलगी अंतर्मुख आहे आणि तिला शांत आणि एकांत आवडतो. तिला वाचन आणि लेखन आवडते, पण शाळेतील गटकार्यात तिला सहभागी होण्यास आणि आपले विचार मांडण्यास संकोच वाटतो. म्हणजे काय आहे? समायोजनामध्ये अडचण आहे. शिक्षकांनी तिच्या व्यक्तिमत्वाचा आदर करून तिला गटकार्यात सहभागी होण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणत्या संधी द्याव्यात? शिक्षकांनी कोणत्या संधी द्याव्यात असं या ठिकाणी विचारलं आहे. तिला गटकार्यातून पूर्णपणे वगळावे. वगळणे ही संधी असते का? नाही. तिला तिच्या आवडीच्या विषयात गटाचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी, हे या ठिकाणी उत्तर असू शकतं. तिला सामाजिकदृष्ट्या अधिक सक्रिय असलेल्या मुलांच्या गटात जबरदस्तीने, जबरदस्तीने म्हणजे चुकीचं उत्तर आहे, या ठिकाणी जबरदस्तीने सामील करावे. त्यानंतर तिच्या अंतर्मुख स्वभावामुळे तिला कमी गुण द्यावेत, हे देखील या ठिकाणी चुकीचं असणार आहे. ठीक आहे, हे देखील या ठिकाणी चुकीचं असणार आहे. तर पहा, तिला तिच्या आवडीच्या विषयात गटाचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी. एक तर तिनं कशी आहे? इंट्रोवर्ट आहे. इंट्रोवर्ट लोकांना बाकीच्या विषयामध्ये बोलण्यापेक्षा आवडीच्या विषयात बोलायला नक्कीच जास्त आवडतं. चला थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. तर पहा, तिला तिच्या आवडीच्या विषयात गटाचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी. पहा, नेतृत्व करणं म्हणजे काय आहे? तर आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय आहे. तर आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि सामाजिक संवाद साधण्यासाठी सुरक्षित संधी दिल्यानंतर इंट्रोवर्ट जे काही मुलं आहेत त्यांची त्या ठिकाणी मदत होऊ शकते. उत्तर काय असणार आहे? तिला तिच्या आवडीच्या विषयात गटाचे नेतृत्व करण्याची संधी आपण दिलेली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपलं कल आवड समायोजन याची सिरीज चालू आहे, वीस लेक्चर होणार आहेत. तर गणित आणि बुद्धिमत्तासाठी दररोज आपण वेगवेगळे मिक्स प्रश्न घेत आहोत, ती सिरीज देखील तुम्ही पाहून घ्या. एक्झामपर्यंत आपले व्हिडिओ असणार आहेत आणि या व्हिडिओचा नक्कीच तुमचा स्कोअर वाढवण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यामुळे आपण स्कोअर बूस्टर सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमध्ये तुम्हाला जेवढे काही प्रश्न येतील ते तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेले अभ्यासलेले प्रश्न आणि त्या प्रश्न सोडवण्याची पद्धती आणि या पद्धतीमध्ये तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पाहिल्यानंतर फरक जाणून येईल. त्याच्यामुळं तुम्ही व्यवस्थित सिरीज कंप्लीट पाहून घ्या. तुमचे काही अडचणी असतील, प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की शेअर या ठिकाणी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्यासोबत शेअर करू शकता. आणि जास्तीत जास्त तुमचे जे मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर केल्यामुळं व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या रिकमेंडेशनमध्ये जातो. थोडंसं व्हिडिओला व्ह्यू आले म्हणजे या ठिकाणी व्हिडिओ बनवायला देखील प्रोत्साहन भेटतं. कारण व्हिडिओ या ठिकाणी यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर शिकवत असताना आपल्याला लाईक्स, शेअर्स आणि कमेंट्स असतात, या तीनच गोष्टी या ठिकाणी प्रोत्साहन असतात. ठीक आहे, याच्यामुळेच कळतं की तुम्हाला व्हिडिओ समजतोय की नाही, तुम्हाला आवडतोय की नाही. कारण आपण आपला पूर्ण वेळ या ठिकाणी टेटच्या एक्झामसाठी देत आहोत. त्याच्यामुळं तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या लाईक्स याच्यातूनच मला कळणार आहे की तुम्हाला व्हिडिओ कितपत आवडलेला आहे आणि उपयुक्त आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.